हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तुमची मुलं दररोज मेथीची भाजी खायला नको म्हणत असतील, दररोज घरचे पण कंटाळे असतील, तर नवीन सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा मुलांच्या टिफिनसाठी म्हणा, तुम्ही हा पदार्थ झटपट बनवू शकता आणि एकदम खमंग होणार आहे. मला माहीत नाही याला काय नाव द्यायचं, मी मनानेच ठरवले कसं बनवायचं. तर यात मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, थोडं पाणी गाळून निथळून घ्यायचं आणि चिरून घ्यायची भाजी. तुम्ही तशी घेतली तरी चालेल, पण चिरून घेतली तर चांगली राहील. कोथिंबीर आणि मेथीची भाजी बारीक चिरून घेतली. थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा केला आहे मी, थोडे मीठ टाकून तो ठेचा टाकला एक चमचा, आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि थोडी हळद. तर तुमच्या तिखट ज्याप्रमाणे तुम्हाला मुलांना डबा द्यायचा असेल तर थोडं तिखट कमी वापरा, मी पण थोडं कमीच वापरले. थोडीशी हळद टाकली, थोडेसे जिरे टाकलेत. काही नाही, बाकीचं काहीच बेसिक मसाले घरचे लागतात फक्त, बाकी काही नाही. आणि ही डाळ टाका. ही कोणती डाळ आहे? मठाची डाळ, ते मुगाची डाळ आपण जी वरणाला वापरतो ना, ती मुगाची डाळ. तर ती मी थोडीशी 10-15 मिनटं भिजत ठेवली होती, म्हणजे ती फुगली की यात खूप छान लागते, कडक लागत नाही. तर नंतर काय केलं आहे आपण, तुमच्याकडं जर तांदळाचं पीठ असेल तर पीठ वापरा. मी काय केले, तांदूळ भाजलेत आणि मिक्सरला फिरवलेत, तर ते पीठ बनवलं आहे मी घरच्या घरी. आणि बाजरीचे पीठ घ्यायचे, तुमच्याकडे ज्वारीचे पीठ असेल तरी पण घ्या, दोन्ही अर्धा अर्ध घेतलं तरी चालेल. मी बाजरीचे पीठ घेतले. आणि मीठ टाकायचे चवीपुरतं. आता मीठ टाकल्यानंतर काय करायचे, आता याला मस्त मिक्स करून घ्यायचे, छान सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि पीठ असं टाकायचे, आता अंदाजेच घेतले मी, याचं काही मेजरमेंट नाही घेतलं, की अंदाजेच आपल्याला बाइंडिंग करण्यापुरतं पीठ वापरायचे फक्त, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, फक्त याची बाइंडिंग झाले पाहिजे आपल्याला, त्याचे असे हातावरती हे थापता आले पाहिजे. आणि छान मस्त एकजीव करून घ्यायचे. आता हे एकजीव झाल्यानंतर काय करायचे, थोडं थोडं पाणी टाकून याला मळून घ्यायचे पीठ. तर पाणी एकदम किंचित टाका, कारण काय होतं त्या मेथीचं असल्यामुळं त्याला पाणी पटकन सुटतं आणि आपल्याला फक्त बाइंडिंग पुरतंच पीठ वापरायचं, जास्त वापरायचं नाही. तर हलक्या हाताने थोडं किंचित किंचित पाणी वापरून मी हे आता पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही कसं मळून घेतलं आहे. जास्त पातळी नाही मळलं आणि घट्ट पण मळलेलं नाही. तर या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आणि याला थोडा वेळ झाकून ठेवायचे. थोडं ते भिजलं की तोपर्यंत तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करायचे. आपण पोळीला घेतो त्याच्यापेक्षा पण छोटे गोळे करायचे, एकदम छोटा गोळा करायचा आहे आणि हातानेच दाबून त्याला स्प्रेड करायचे. ते काय असं फाटत नाही साईडनी, काही नाही, त्याला चिरा नाही पडत.
आणि थोडे पांढरे तीळ घ्यायचेत आणि तीळ तुमच्याकडे असेल तर लावा, नाही लावले तरी चालतील, पण लावले तर एकदम उत्तम, कारण थंडी चालू आहे सध्या, थंडीमध्ये तीळ खाल्लेले चांगले असतात. आणि मध्ये छेद पाडायचे. हे छेद का पाडायचं, नाही पडलं तरी चालेल, तर हे छेद का पाडायचे आपल्याला, तर तेल टाकल्यानंतर ते सारख्या साईडनी सगळीकडनं हे छान भाजले जातं. तर तुम्ही याला बाजरीचे रोडगे म्हणू शकता किंवा मग थालीपीठ म्हणू शकता, काही पण जे असेल ते. मी माझ्या मनाने बनवली रेसिपी, मी काय असं कुठं बघितलं नाही की अशी बनवायचेत, तर मनाने थोडंसं डोकं लावलं आहे की दरवेळेस ती मेथीची भाजी मेथीचे पराठे खाऊन कंटाळा आलेला असतो, तर ते मुलं पण नको नको करतात की चला आज पराठे तेच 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 तेच, थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर आता तवा फुल गरम केला आहे, थोडंसं एक चमचा तेल टाकलं आहे आणि त्याच्यावरती हे रोडगे ठेवून दिलेत. तर तुम्ही मोठे पण करू शकता, पण एक रिक्वेस्ट आहे की छोटे छोटेच बनवा. छोटे बनवले ना पटकन भाजतात आणि क्रिस्पी पण होतात आणि मुलांना खायला पण छान आवडतं. असं छोटं छोटं बनवून नाही का आपण छोटे बनवले तर मुलं आवडीने खातात आणि छान सगळ्या साईडनी भाजले जातं. तर हे छिद्र जे मध्ये केले ना आपण, त्यात थोडंसं तेल सोडायचे आणि ते छान मस्त दाबून दाबून व्यवस्थित मीडियम गॅसवर निवांत भाजून द्यायचे. ह्या बाबतीत घाई करायची नाही, कारण ते आतपर्यंत आपल्याला भाजलं पाहिजे. तर आपली पद्धत अशी आहे की आता एका तव्यावर एक पण भाजू शकता, तर आपण एकदम असे सगळे बचत करणार आहे. त्याच्यामुळे मी काय केले, माझ्या याच्यात माझ्या तव्यावरती तीन तीन पण बसतात, तर झटपट होणारे रेसिपी आहे आणि छान मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजा. बघा 2-3 माझे तिन्ही पण भाजत आले. तर हे पहा तिन्ही पण मस्त क्रिस्पी भाजले, तर दोन्ही साईडनी छान तेल टाकून भाजून घ्यायचे. तर आणि कमी ऑइलमध्ये होणारा पदार्थ आहे. मेथीचे पराठे म्हणू शकता किंवा रोडगे म्हणू शकता, धपाटे म्हणू शकता, काहीही नाव ठेवा. हे पहा मस्त हिरवेगार एकदम क्रिस्पी झालेत. हे पहा तुम्हाला तोडून पण दाखवते, कुठेच असं नाही की त्याला कुठं असं लूज पडलेलं आहे काही राहिले. हे पहा एकदम क्रिस्पी झालेत, त्याला चिरा पण पडल्या बघा, तुम्ही पाहू शकता मस्त क्रिस्पी झालेत. तांदळाच्या पिठामुळे त्याला एकदम छान मस्त क्रिस्पी होतं ते. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.